सी एम बहुउद्देशीय सामाजिक विकास मंडळाच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाची वार्षिक बैठक उपलब्ध मंगल कार्यालय येथे पार पडली.
सी एम बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सवाची वार्षिक बैठक उपलब्ध मंगल कार्यालय इथं पार पडली. यावेळी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे आधारस्तंभ पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक डॉक्टर हुलगेशजी चलवादी यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली. यावेळी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रवक्ते उमेश पाटील, स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसूळ, तसंच अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष आमिर शेख, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबा सालार, भीम आर्मीचे शहर अध्यक्ष विशाखा उबाळे, सामाजिक कार्यकर्त्या देवकर मॅडम, महिला उद्योजक अपर्णा माने, संस्थापक मनोज चलवादी यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. दरम्यान बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष नरसिंग चलवादी, उपाध्यक्ष राजू कांबळे, खजिनदार चंद्रकांत चलवादी, उपखजिनदार सोनू वाल्मिकी, कार्याध्यक्ष विजय चलवादी, सचिव व्यंकटेश चलवादी, विजय चलवादी, उपसचिव प्रशांत चलवादी, विकी कांबळे, तिम्मादास आनंद, मिरवणूक प्रमुख मनोज तगडगी, नरसिंग मेत्रे, रोहित चलवादी, मार्गदर्शक सिद्धाराम कोरे, चंद्रकांत चलवादी, सिद्धार्थ चलवादी, पुरुषोत्तम चलवादी, प्रसिद्धी प्रमुख महेश चलवादी, राहुल चलवादी, ओंकार कोरे, नियोजन प्रमुख कृष्णा चलवादी, नितीन गायकवाड, व्यंकटेश चलवादी, बिरू वालेकर, संपर्क प्रमुख अभिषेक चलवादी, सुनील कोरे, प्रदीप चलवादी, व्यवस्थापक प्रदीप घागरे, राजू चलवादी, विनायक चलवादी, भीमराव चलवादी, कृष्णा रांगापुरे, वेदांत घागरे, ऑडिटर प्रफुल्ल गट्टे, अभिषेक चलवादी यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमात सूत्रसंचालन शिवकुमार चलवादी यांनी केलं. सागर उबाळे, नयन गायकवाड, अजय नागमोडे, प्रवीण जाधव, युवराज तुपसाखरे, राजेश वाघमारे, संतोष मार्गल, सिद्धार्थ रंगापुरे, संदीप शेंडगे, राहुल घोरपडे, अजय देवकर, गोटू गायकवाड, नितीन साठे, शशांक गायकवाड आदींची यावेळी उपस्थिती होती.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हे मिटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
जे नवीन पदाधिकारीची निवड होणार आहे त्यांना शुभेच्छा राहतील व त्याच पद्धतीने सी एम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचं कार्य हे जसं चालत आहे तसं चालतच राहील आणि त्यांच्या एका फोनवर आमदार सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहते म्हणजे हे लई मोठी गोष्ट आहे. आणि हे आपल्या युवा कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी आहे की कार्यकर्ते कसं सांभाळले पाहिजे, कार्यकर्ते कसं तयार केले पाहिजे हे म्हणून भाऊ शिकलं पाहिजे.
आज या ठिकाणी भव्य दिव्य हा असा, असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी आपण आयोजित करता. खूप छान आणि स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित करत आहात, त्याबद्दल प्रथमतः सर्वांचं अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी आमचा शिक्षक महासंघही तुमच्यासोबत असेल एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.